सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी प्रवासाला सुरुवात केली, कारण की ताईकडे जायचं होतं. काल सांगितलंच होतं की ताईकडे गौराई असतात आणि म्हणजेच महालक्ष्मी असतात आणि त्यासाठीच जायचं होतं. ज्या दिवशी गौराईचं आगमन होतं त्या दिवशी तर काही गेलो नाही, कारण की घरचं काम चालू आहे शहरामध्ये आणि यांनी गेले होते तिकडेच. यांना यायला खूप लेट झाला आणि मग म्हटलं संध्याकाळचं नको, कारण की पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळं कशाला. आणि बघा मग थोडं मध्ये थांबलो, कारण की फुलं वगैरे घ्यायचे होते, हारं सॉरी हारं घ्यायचे होते. आणि मग त्यानंतर फ्रूट्स पण घेतले, फ्रूट्स वगैरे पण घेऊन घेतले, कारण की पूजेसाठी लागतात. आणि प्रसादाला थोडी मिठाई घ्यायची होती, ती पण घेऊन घेतली, कारण की जे गौराई असतात आमच्या महालक्ष्मी ताईकडे ते खेड्यामध्ये असतात त्यांनी, आणि त्यामुळे खेड्यात तुम्हाला माहीत आहे की खेड्यागावामध्ये एवढं काही मिळत नाही, म्हणून म्हटलं चला इथूनच घेऊन जावं. आणि कसं पूजेला बरंच सामान लागतं, मग जे मला ओटीला लागत होतं ब्लाऊज पीस वगैरे, नारळ वगैरे ते पण घेऊन घेतलं आणि ओटीचं सामान वगैरे घेऊन घेतलं, कारण की मग शहरामधून खेड्यामध्ये जाया करायला नको. आणि बघा पावसाचे दिवस आहे, त्यामुळे सगळीकडे नद्या वगैरे पूर्ण भरलेल्या आहेत आणि छान दिसत होतं. म्हणून म्हटलं चला या नदीला ब तुमच्यासोबत शेअर करावं. आणि बघू शकते नदीला भरपूर असं पाणी होतं. आणि मग पोचतो ताईकडे. ताईकडे पोचली, मग छान पूजा वगैरे फ्रेश थोडी फ्रेश झाली आणि मग लागली पूजेला. आणि बघा पूजा वगैरे करायला सुरुवात केली. छान आरामशीर सगळ्या ओटी वगैरे भरली, पूजा वगैरे केली आणि जे हार वगैरे आणले होते ताईला म्हटलं चढवून दे, कारण की थोडं मागून जावं लागतं. आणि गौराईचं कसं खूप नाजूक काम असतं, त्याच्यामुळं कसं आम्ही दोघीच करतो ना, बाकीच्यांना कोणाला हात पण नाही लावू देत, दोघींकडेच असतो, कारण की ताईला जाऊ वगैरे नाही आहे, ती एकटीच आहे, माझे भाऊजी एकटीच आहे म्हणून. आणि त्याच्यामुळे की नाही आम्हाला मोठीचा मान तिला मिळतो आणि जी छोटी आहे तिचा मान मला मिळतो. असं म्हणतात की जी महालक्ष्मी असते ते घरचे सुनेला म्हणजे सगळं सुनेच्या हातानं करून घ्यावं लागते, म्हणून तिला तर जाऊ नसल्यामुळं माझ्या हातानं करून घेतात. आणि बऱ्याच त्यांनी ते सुतवायचं वगैरे असं त्यासाठी थांबल्या होत्या माझ्यासाठी. पण मी आदल्या दिवशी जात असते ना, तर यावर्षी काही जाणं झालं नाही. महालक्ष्मी उभ्या उभ्या करणं, त्याला साडीचं घालणं किंवा बाकीच्या ज्या ज्या गोष्टी असतात त्या ताईच्या माझ्या हातानंच करून घेतात, त्याला उतरवणं वगैरे. पण आता चला यावर्षी मला उतरवायला मिळणार नाही, कारण की आमचं जायचं आहे मला तिकडे. आम तिकीट वगैरे होऊन आहे तीन तारखेची, त्यामुळे दोन तारखेला स संध्याकाळी मी परत येणार होते. आणि बघूया आता जेवढं झालं तेवढं करूया. आणि बघा माझ्याकडे की नाही ताईकडे असतात आणि अगोदर की नाही माझ्या मामाकडे असायच्या. मी शेवटी फोटो शेअर केला आहे तुमच्यासोबत. अगोदर आम्ही तिकडे जात होतो आणि जसं ताईचं लग्न झालं आता ताई ताईकडेच येते, कारण की तिला कसं थोडी मदत होऊन जाते आणि छान वाटतं आपल्याला तेवढं करायला मिळतं. आता मामाकडे वगैरे भरपूर जणी आहे, मामाच्या मुली वगैरे आता सुन्या वगैरे आल्यात, त्यांच्यामुळे त्यांच्याकडलं सांभाळून घेते सगळेजणं. आणि वेळ भेटलं तिकडे जातो, असं नाही आहे जात नाही म्हणून. आणि ताईकडे पण येत असतो. आता इथे हिला कसं मदतीलाही होते आणि छान वाटतं, घरासारखं करणंही होते. आणि म्हणून घ घरच्यासारखं छान करतो वगैरे आणि छान वाटत होतं. त्यांच्या घरामध्ये एवढं प्रसन्न वाटते की खूप छान वाटत होतं. आणि खेड्यामध्ये जास्त काही जागा वगैरे नाही आहे. आणि त्याच्यामुळे बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की मागच्या त्यांनी थांबल्या होत्या, कारण की म्हणतात ना घरच्या सुनेच्या हातानंच करून घेतात. आणि त्याच्यामुळं मग सासूबाई म्हटले, म्हणजे आईच म्हणतो, मोठी आई म्हणतो, मोठ्या असल्यामुळे त्यांनी तर मग हे सुतवायचं असते. तर पहिले मोठीचं आमच्याकडे असतं, पहिले मोठीचं करून घेतात, मग लहानीचं जी छोटी असते, छोटी महालक्ष्मी तिचं करतात आणि मग झोलब्याचं. आता कोणाकडे झोल झोलबी नाही असते, पण आता यांच्याकडे नाही आहे. आणखी तर काही उभी वगैरे केली नाही, आता बघू समोर काय होते तर. आणि बघा, हे असं धाग्याने पाच सुहासनी म्हणजे बोलवून हळदी वगैरे कुंकू लावून करून घेतात. आता हे आमच्याच आहे, हे माझ्या दोन भाच्या आहे, ताईच्या नंदीच्या मुली आहेत ते, दोन नंदीच्या दोन मुली आहेत आणि मी मी आणि हे ताईची सासू आहे. आणि हे बघा, त्यानंतर मोठीचं झालं आणि मग घेतलं लहानीला करायला. हे लहानीचं सुतवायचं होतं, ते दुसऱ्या दिवशी लागतात, गाठी वगैरे पाडायसाठी लागतात ते, आणि ते आदल्या दिवशी करून घ्यावं लागते. आणि पांढरा जाड धाग्याने त्यानंतर मग त्याला हळद हळदीने पिवळं वगैरे करतात, हळद आणि पाणी घेऊन थोडंसं पिवळं करतात. आणि बघा, आता लहानीचं चालू आहे आणि लहानीचा मान मला मिळतो, मोठीचा मान ताईला मिळतो, लहान सून म्हणून. ताई मोठी आहे माझ्यापेक्षा आणि मी लहान आहे. तर ताईच्या रिलेटिव्हमध्येच येते मी, सासरीकडून पण आम्ही रिलेटिव्स आहे. आणि माझ्या सासूबाई वगैरे जाऊबा वगैरे हे पण येणार होत्या, पण ते थोडं आरामशीर येणार होत्या, कारण की घरचं सगळं आवरून यायचं म्हटलं की सगळेजण नाही निघतात एकदाच, बराच वेळ लागतो. म्हणून ते म्हणाले की तुला तुम्ही तिघंजणं जा, म्हणजे मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा. आम्ही सकाळीच मग गाडीवर निघून आलो आणि ते मग मोठी गाडी वगैरे घेऊन येणार होते आरामशीर. सामानही असतं बरंच, बॅगा वगैरे लेकरांचे वगैरे नाही का, सामान वगैरे बरंच काही लागतं दोन तीन दिवस राहायचं म्हटलं तर. ते मी राहणार होत्या एक दोन दिवस, आम्ही दुसऱ्या दिवशी आम्हाला दुसऱ्या दिवशी निघायचं होतं, कारण की आम्हाला बाकीचे कामं होतं. सांगितलं की घराचं काम चाललं आहे, त्याच्यामुळे यांनाही थोडं काम होतं आणि स्वतःसमोर काम वगैरे करून घेतलं की बरं राहतं. आणि बघा, मग नंतर मग मोठीचं झालं, लहानीचं झालं आणि मग आता झोलब्याचं आलं. आता झोलब्याचं सुतणं वगैरे चालू आहे. आणि हे झालं की मग आणखी लागतं स्वयंपाकाला. पुन्हा पाराचंही आम्ही कोणा म्हणजे कोणी करत नाही, जे देवाला नैवेद्य ठेवतो संध्याकाळी. पुरणपोळीचं असतं, भरपूर करतात, सोडा भाज्या, वडे, भजी वगैरे असं बऱ्याच प्रकारचं असं वरण भात आंबील वगैरे. आणि मग ते आम्ही घरचंच करून घेत असते. आणि बघा, आता ते लागले आम्ही स्वयंपाकाला. आता कसं भरपूर काही करायचं आहे, आता पूर्ण ब्लॉग तर आज काही येणार नाही, तर त्यामुळं काही आज अर्धा ब्लॉग येईल आणि बाकीचा काही उद्या येईल डिटेल ब्लॉग, कारण की व्हिडिओ घेणंही शक्य होत नाही आणि खेड्यामध्ये एडिटिंग करणं आणि अपलोड करणं ते पण होत नाही, त्याच्यामुळं जसं होईल तसं करूया. आणि आता इथे बाकीचं पुरण वगैरे शिजवून घेतलं, मी तिथे दह्यातल्या मिरच्या वगैरे असं बरंच काही बनवून घेतलं. आणि बघा, अशा प्रकारे चालू आहे आजचा आता आजची गडबड. आणि बघा, अशा दिसत होत्या आमच्या गौराई, कशा वाटल्या तर नक्की सांगा. आणि समोर मी माझ्या मामाकडल्या गौराईचा पण नाही का व्हिडिओ सॉरी फोटो शेअर केला आहे, ते पण सांगा कशा वाटत होत्या. तर तर मग आता संध्याकाळी पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर बघा हे पाराचं होतं, ते पाराचं वगैरे करत होतो. आणि गौराई कशा झाल्या, कशा वाटत आहेत तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा. पुन्हा चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलशी कनेक्ट राहा, लाईक करा, शेअर करा. आणि काही असेल तर म्हणजे वाटत असेल तर कमेंट पण करा, असं काही नाही, चांगल्या कमेंट करा, चांगले सजेशन द्या. आणि दोन्ही गौराई कशा वाटते तर नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय.